नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे, यूट्यूबवरती कमेंट आलेली आहे. संगीता आवटे संगीता आवटे यांनी कमेंट केलेली आहे की अडतीस साईजची जे माप आहे त्याची उंची त्यांना तेरा इंच तयार हवी आहे, तर ते पेपर कटींग आपण करणार आहोत. उंची कमी असेल तर त्यासाठी आपल्याला कुठं कुठं ॲडजस्ट करायला लागतं आणि कुठे कसं माप घ्यायला लागतं मी तुम्हाला आज सविस्तरपणे सांगणार आहे. उंची कमी असेल तर आपल्याला क्रॉसपट्टी किती इंच घ्यायची आहे किंवा कटोरी कशी मोजायची आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि अजून एक कमेंट आहे, अडतीस साईजची बाही दाखवा म्हणून, त्यांनी नाव पाठवलेलं नाही. आणि तुम्ही जर यूट्यूबवरती मला कमेंट टाकत असाल की हा व्हिडिओ हवा आहे किंवा तुम्हाला कशाविषयी जर व्हिडिओ हवा असेल, कटिंगचा असू द्या, स्टिचिंगचा असू द्या किंवा कुठल्याही मापाचा असू द्या, तर खाली तुमचे नाव लिहायचे आहे जेणेकरून मला नाव घेता येईल. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत, सर्व प्रकाराचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न तुम्हाला मिळून जातील. आणि सध्या ऑफर देखील आपली पेपर पॅटर्नवरती चालू आहे. आणि पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला सविस्तर अशी माहिती दिली जाते, कशी कटिंग करायची, कशी स्टिचिंग करायची, उंची जर कमी असेल ब्लाऊजची तर कशी उंची कमी करायची, हुकलूक पट्टी कमी करायची असेल तर कशी कमी करायची, हे फोनद्वारे तुम्हाला सगळं सांगण्यात येतं. तर इथं आपण एक फॅब्रिक घेतलेलं आहे मी, वॉटरप्रूफ फॅब्रिक, तुम्ही कागदावरती सुद्धा कटिंग करू शकता. तर आज आपण संगीता आवटे यांच्या कमेंटवरून आज हा व्हिडिओ बनवत आहोत. आणि अजून एका ताईची कमेंट आलेली आहे की अडतीस साईजची बाही कटिंग करून दाखवा. त्यांनी साईज फक्त सांगितलेली आहे, उंची वगैरे सांगितलेली नाही, तर त्यांच्याही कमेंटवरून आपण बाही कट करून दाखवणार आहोत. सर्वात आधी आपण उंचीचं माप घेऊयात. त्यांनी तयार उंची तेरा इंच पाठवलेली आहे. शक्यतो ब्लाऊजची उंची जेवढी जास्त असेल तेवढं ब्लाऊज परफेक्ट बसतं. तर इथं मी सरळ लाईन मारून घेते. सर्वात आधी उंचीचं माप टाकून घेऊयात. तेरा इंच तयार आहे, त्यात आपल्याला एक इंच वाढवायचे म्हणजे चौदा इंच. उंची जर कमी असेल तर बऱ्याच महिला कन्फ्यूज होतात की क्रॉसपट्टी किती इंच घ्यायची, आपल्याला कसं माप टाकायचे, तर त्यासाठी मी आज हा सविस्तर व्हिडिओ बनवत आहे. तर आपल्याला शोल्डर मुंड्याचे माप घ्यायचे आहेत. गळ्याच्या उंचीनुसार आपल्याला शोल्डर मुंड्याचे हे माप घ्यायचे असतात. बऱ्याच जणांची गळ्याची उंची कमी जास्त असू शकते, तर उंचीनुसार आपण हे शोल्डर मुंड्याचे माप घेणार आहोत. गळ्याच्या उंचीनुसार माप हे चेंज होत असतात. त्यांनी गळ्याची उंची वगैरे काही दिलेलं नाही, तर मी आठ इंच तयार गळ्याच्या उंचीनुसार तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. अडतीस साईज आहे, आठ इंच जर पाठीमागचा गळा असेल तर त्यासाठी पावणे सहा इंच आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे.
पावणे सहा इंच किती येतं तेही दाखवते मी तुम्हाला. साडेपाच इंच आणि ही जी मोठी लाईन आहे साडेपाच इंच नंतर एक लाईन सोडायची आपल्याला आणि दुसरी जी मोठी लाईन आहे ही पावणे सहा इंच आहे. पावणे सहा इंच मी ते शोल्डर घेतलेला आहे. सव्वा सहा इंच मुंडा, सव्वा सहा इंच मुंड्यावरती टीक केलेली आहे. दहा इंच जर तुमचा गळा असेल तर तुम्हाला शोल्डर साडेपाच आणि मुंडा सहा इंच घ्यायचा आहे. चेस्टचं माप टाकून घेऊया. अडतीस साईज आहे, अडतीसचा चौथा भाग साडेनऊ इंच, त्यात दीड इंच शिलाई मार्जिन, तुम्ही दोन इंच सुद्धा घेऊ शकता. गळा रुंदीचं माप टाकून घेऊयात. अडीच इंच मी इथे गळा रुंदी घेणार आहे. गळ्याची उंची तयार आठ इंच, त्यात आपल्याला अर्धा इंच ॲड करायचा आहे, म्हणजेच अर्धा इंच वाढवायचा आहे. असं साडेआठ इंचवरती टिक केलेला आहे आणि अशा पद्धतीने गळ्याला आपण आकार देऊन घेतलेला आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी जो आपला गळा आहे त्याच्यावरून मोठा गळा कसा कट करायचा किंवा पसरट गळा असेल तर कसा कट करायचा मी ते तुम्हाला सविस्तरपणे दाखवणार आहे. आठ इंच गळा आहे, त्यासाठी आपल्याला गळ्याच्या साईडने अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे. तर मी ते डाऊन करून घेतलेला आहे. इथे अर्धा इंचवरती टिक करायची आहे आणि अशा पद्धतीने इथे लाईन मारून घ्यायची. इथून दीड इंचवरती मुंड्याला आकार द्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने दीड इंचावरून मुंड्याला मी आकार दिलेला आहे. आता कमरेचं माप, कमरेचं माप प्रत्येकाचं सेम नसतं, तर मी इथे बत्तीस इंच कंबर घेणार आहे. बत्तीसचा चौथा भाग आठ इंच, पाठीमागचा टक्स एक इंच, दीड इंच शिलाई मार्जिन. कमरेचं माप तुम्हाला तुमच्या कस्टमरच्या ब्लाऊजवरून किंवा तुमचं स्वतःचं ब्लाऊज शिवत असाल तर स्वतःच्या ब्लाऊजवरून माप घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. इथे मी कट करून घेत आहे. मुंड्याचा आकार व्यवस्थित गोल आला पाहिजे तरच मुंड्याला चुन्या पडत नाही, कापड गोळा होत नाही, फुगा येत नाही. आता हा जो गळा आहे हा आपला नॉर्मल गळा आहे, मी कट करून दाखवते आणि तुम्हाला याच्यावरून जर मोठा गळा कट करायचा असेल तर कसा कट करायचा तेही मी दाखवते. जर तुम्हाला आहे एवढीच रुंदी ठेवायची, कमी पसरट हवा आहे तर त्यासाठी फक्त आपल्याला सरळ लाईन मारायची. कमी पसरट हवा आहे तुम्हाला आणि गळ्याची उंची वाढवायची आहे, जेवढी काही तुमची उंची असेल तेवढी, त्यात अर्धा इंच अशा पद्धतीने टिक करायचे आणि गळ्याला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हा नॉर्मल गोल गळा झाला, अगदी यू, पसरट नाही आणि पसरट गळा घ्यायचा आहे तुम्हाला. तर आपल्याला काय करायचं, ही सरळ लाईन मारायची. जशी मी तुम्हाला इथं सरळ लाईन मारून दाखवली, टिक करून दाखवली, अशीच सरळ लाईन मारायची. इथून एक इंचवरती टिक करायची. किती इंच? एक इंच. पसरट गळ्यासाठी, नॉर्मल गळ्यासाठी आहे तसंच पसरट गळ्यासाठी एक इंच, कमी पसरट हवा असेल तर अर्धा इंच.
अशा पद्धतीची क्रॉस लाईन इथून अशा पद्धतीने जेवढी तुमची उंची असेल गळ्याची तेवढी. आता आपण आकार देऊन घेऊयात. अशा पद्धतीने आपल्याला हा आकार द्यायचा आहे. हा झाला पसरट गळा. पसरट गळा आणि उंचीला मोठा, आणि नुसताच यू म्हणजे आहे तसाच गळा ठेवायचा आहे तुम्हाला. जे पेपर पॅटर्न आपल्याकडे आहे आहे तसाच ठेवायचा आहे, फक्त उंची वाढवायची. तर अशा पद्धतीने उंची वाढवायची आणि उंची वाढवायची, पसरटही करायचा आहे. तर अशा पद्धतीने मी जसं सरळ लाईन मारून घेतली आणि इथून एक इंच वाढवला, तसं तुम्ही अर्धा इंच, पावणे एक इंच, एक इंच वाढवू शकता जसं तुम्हाला पसरट हवा असेल. आणि अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. इथं मी तुम्हाला पसरट गळा कसा करायचा आणि उंची कशी वाढवायची तेही दाखवलेलं आहे. हा आहे आपला पाठीमागचा भाग. हाच भाग ठेवून आपल्याला पुढचा भाग कट करायचा असतो. आहे तसंच आपण इथे कट करून घेणार आहोत. मी आधी टिक करून घेते. गळा रुंदी, शोल्डर, मुंडा, साईज, उंची. उंचीमध्ये पाठीमागच्या भागापेक्षा पुढच्या भागात आपली उंची अर्धा इंचने वाढत असते, तर अर्धा इंच उंचीला वाढवून घेऊयात. मोजून आपल्याला उंची वाढवायची आहे. बघू शकता तुम्ही अगदी बरोबर अर्धा इंच आहे. इथेही मी तुम्हाला दाखवते, बरोबर अर्धा इंच आपली उंची आहे. तर आता आपण कंबरचं माप घेणार आहोत. कंबर आपण घेतलेला आहे बत्तीस इंच, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच. आता आपण इथे कंबरचं माप का घेतोय परत पुन्हा, कारण पाठीमागच्या भागात आपण जो एक टक्स घेतो तो एक इंचाचा असतो. मी तर टक्स दाखवलेला नाही, कारण टकची उंची रुंदी ही तुम्हाला तुमच्या हिशोबाने घ्यायची असते. पसरट गळा असेल तर टकची रुंदी वाढवायला लागते, कमी पसरट असेल तर टकची रुंदी आहे तेवढी घेऊन आपल्याला उंची वाढवून घ्यायला लागते. तर इथं आपला हा जो एक इंचाचा टक्स आहे हा मायनस होणार आहे, म्हणजे कमी होणार आहे. जर आहे तसंच कट केला आपल्याला, आपण जर आहे तसंच जर कट केलं तर फिटिंग करताना थोडा प्रॉब्लेम येतो. मग फिटिंग करताना आपल्याला मोजून कट करायला लागतं आणि बऱ्याच महिलांचं लक्षात येत नाही, फिटिंग करताना कन्फ्यूज होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला मापं टाकायची आहेत. मग बत्तीसचा चौथा भाग आठ इंच, दीड इंच आपलं शिलाई मार्जिन, एक्स्ट्राचा भाग आपल्याला कट करून टाकायचा असतो. तो लगेच नसतो कट करायचा, क्रॉसमध्ये लाईन मारायची. हा भाग आपला कट होणार आहे. आता गळ्याची उंची, पुढचा गळा आपण त्यांनी पूर्ण माप पाठवलेले नाही, त्यांनी फक्त संगीताताईंनी फक्त आपल्याला अडतीस साईज तेरा इंच उंचीचं पेपर कटिंग दाखवा एवढंच मला लिहून पाठवले. शक्यतो पूर्ण जर माप पाठवले तर मला दाखवता पण येईल तुम्हाला व्यवस्थित माप. आणि माप पाठवल्यानंतर तुमचं नाव सुद्धा मेन्शन करायचं, म्हणजे नाव सुद्धा तिथं टाकायचं आहे जेणेकरून मला नाव घेता येईल. साडेपाच इंच तयार उंची, त्यात अर्धा इंच वाढवायचं म्हणजे सहा इंच गळ्याची उंची आहे. तयार उंची साडेपाच होणार आहे. तर आपण गळ्याला आकार देऊन घेऊयात. अगदी हलका पसरट मी गळा घेणार आहे, जास्तही नाही, अगदी गोल येण्यासाठी. ठीक आहे, आता मुंड्याला शेप देऊन घेऊयात.
अशा पद्धतीने मी इथे मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे. क्रॉसपट्टीची उंची मोजून घ्यायची, तीन इंच, इथून अडीच इंच. अशा पद्धतीने मी इथं अगदी पाव इंच, जे तीन इंच घेतले तिथून वरती पाव इंच देऊन आकार देऊन घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला कटोरीचं माप काढायचं आहे. हे जे आहे हे कट होणार आहे. कटोरीचं माप काढायचं आहे. कटोरीचं आता बऱ्याच मला कॉल पण येतात की आमची कटोरी इतके साईजचं ब्लाऊज आहे आणि एवढीच कटोरी. कटोरी ही कमरेच्या आणि चेस्टच्या मापानुसार बरोबर निघते, म्हणून कटोरी कधीही मोजायची नसते. कटोरीचं माप बघू शकता मी कशा पद्धतीने काढते. आता हा जो भाग आहे हा दहा इंच आलेला आहे. टेप दहा इंचवरती फोल्ड करायचा, निम्म पाच इंच, अर्धा इंच वाढवायचं आपल्याला. किती इंच वाढवायचे? आता हे कटोरीचं माप तुम्ही म्हणत असाल साडेपाच आलं आणि पुढे आपण वाढवतो पण, म्हणून कटोरीचं माप नेहमी मोजायचं नाही, कन्फ्युजन होतं. तर इथे आपण हा क्रॉसपट्टीचा पूर्ण भाग मोजलेला आहे, याचा निम्म काढलेला आहे आणि निम्म काढून अर्धा इंचावरती टिक केलेला आहे. इथून एक इंच, इथून दोन इंच. बघू शकता अगदी सुंदर असा कटोरीला आपण आकार दिलेला आहे आणि अशाच पद्धतीने तुम्हाला ही कटोरीला आकार द्यायचे. कटोरी ही कमरेच्या आणि चेस्टच्या मापानुसार अगदी बरोबर निघते, तिला कमी करायची गरज येत नाही. फक्त आहे ही कटोरी जी आहे ही आपल्याला वाढवून घ्यायची असते. तर इथं आपला पुढचा भाग पण तयार झालेला आहे टिक करून. आता आपण कट करून घेऊयात. पुढचा जो गळा आहे त्याची रुंदी उंची कशी कमी करायची याच्यावरती मी सेपरेट एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि सविस्तरपणे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. क्रॉसपट्टीला कट करून घेऊयात. आता आपला मुंड्याचा हा पार्ट आहे आणि हा क्रॉसपट्टीचा पार्ट आपण साईडला ठेवून देऊयात आणि कटोरी कट करून घेऊयात. कटोरीसाठी आपल्याला चारही बाजूने जागा सोडायची, जशी मी इथे जागा सोडलेली आहे, या साईडने, ह्या साईडने, इथं पण. आणि आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे, टिक करून घ्यायचं आहे. नेहमी आपल्याला आधी पेपर कटिंगच करायचं असतं, नंतर ब्लाऊज कट करायचं असतं. डायरेक्ट ब्लाऊज कट केलं तर चुका होऊ शकतात. बऱ्याचदा काय होतं लक्षात येत नाही आपल्याला आपण कटिंग करत असताना, आणि हा जो कटोरीचा भाग आहे हा वाया जातो, म्हणून पेपर कटिंग करायचं आणि त्याच्यावरून ब्लाऊज कट करायचं. तर इथं आपण ही लहान कटोरीवरून कटोरी टिक करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला कटोरी कशी वाढवायची ते बघूयात. दीड इंच मी इथे वाढवलेला आहे, अर्धा इंच, एक इंच. आता आपण कटोरीला शेप देऊन घेऊयात. अशा पद्धतीने मी इथं कटोरीला शेप देऊन घेतलेला आहे. आता आपण इथून हा जो भाग आहे इथून तर इथपर्यंत मोजून घेणार आहोत. किती इंच येते? साडेआठ इंच. आता तुमचंही साडेआठ इंच येईल असं नाही. कंबर मी इथं बत्तीस घेतलं होतं, बत्तीस कंबरनुसार साडेआठ इंच येतंय. पण तुमचं कंबर जर तीस असेल तर आठ इंच पण येईल, पावणे आठ इंच पण येईल. किंवा कंबर तुमचं बत्तीस चौतीस असेल तर चौतीस कंबरनुसार नऊ इंच, पावणे नऊ इंच पण येऊ शकतं. कमरेनुसार हे कटोरीचं माप निघणार आहे. कंबर आणि चेस्टच्या भागावरून कटोरीचं माप निघत असतं, म्हणून कटोरीला अशाच पद्धतीने मोजून घ्यायचं आहे. दोन इंचवरती टिक केलेला आहे. अशा पद्धतीने आपली कटोरी इथं तयार झालेली आहे. टिक करून मी ते कटोरी कट करून घेणार आहे. इथे आपण कटोरी कट करून घेतलेली आहे. फोल्ड करायचं. एक्स्ट्राचा कापड असेल, अगदी पॉइंटमध्ये कापड निघतो एक्स्ट्राचा, अशा पद्धतीने तो कट करायचा. दीड इंच रुंदी आणि तीन इंच उंचीचा आपल्याला हा टक्स घ्यायचा असतो. दीड इंच रुंदी, उंची अशा पद्धतीने मोजायची असते, क्रॉसमध्ये नाही, सरळच अशा पद्धतीने फोल्ड करायचे. बघू शकता मी तुम्हाला कटोरी दाखवते. अतिशय सुंदर अशी आपली गोल गरगरीत कटोरी इथं तयार झालेली आहे. तेरा इंच उंचीची ही कटोरी आहे, अडतीस साईज माप आहे. आता आपण बाही कट करणार आहोत. बाहीसाठी आपल्याला अजून एक कमेंट आहे, पण त्यांचं नाव नाहीये. उंची घेऊयात साडेपाच इंच तयार, अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी टिक करायचं आहे, साडेपाच इंच. अजून एक कमेंट आलेली आहे आपल्याला, साडेपाच इंच उंचीची बाही दाखवा म्हणून. तर साडेपाच इंच उंचीच्या बाहीचं त्यांनी सांगितलेलं नाही की साईज कुठली दाखवायची, फक्त त्यांनी एवढंच सांगितलंय की साडेपाच इंच उंचीची बाही दाखवा. साईज सांगितली असती तर मला साईजनुसार कटिंग करून दाखवता आली असती, तर मी आता अडतीस साईजमध्ये साडेपाच इंचची मी बाही तुम्हाला कट करून दाखवणार आहे. तर इथं आपण तयार उंची साडेपाच इंच घेतलेली आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा.
अडतीस साईज आहे, अडतीसचा चौथा भाग साडेनऊ इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आपल्याला. इथं पण अर्धा इंचवरती लाईन मारून घेऊयात, टिक करून घेऊयात. साडेपाच इंच साठी आपण पावणे तीन इंच खुल्या भागाकडून कमी करून घेणार आहोत. दीड इंच शिलाई मार्जिन आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. इथं मी बाहीला आकार देऊन घेतलेला आहे. दंडघेर सहा इंच किंवा साडेसहा इंच, मी इथे साडेसहा इंच घेते. दंडघेर प्रत्येकाचा सेम नसतो. अडतीस साईज जरी माप असेल तर सहा इंच, सव्वा सहा इंच, साडेसहा इंच किंवा सात इंच असं सुद्धा असू शकतो. म्हणून दंडघेर ब्लाऊजवरून माप घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण इथं बाही टिक करून घेतलेली आहे. तर इथं आपली ही बाही कटिंग झालेली आहे. मी तुम्हाला सर्व मापं दाखवते जे जे आपण कट केलेले आहे. हा आहे अडतीस साईजचा पाठीमागचा भाग, मुंड्याचा पाड, कटोरी, क्रॉसपट्टी आणि बाही ही लहान कटोरी. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.